आपल्या आपली म्हणणारी सगळी बाजूला पडतात. कठीण समय येतात, कोण काम येतो? कुणी नाही कामाला, पण तो येतो का? तो सगळ्यांच्या जवळ आहे. जोपर्यंत चैतन्य ही ज्योत आपल्या देहात आहे तोपर्यंत आपल्या हृदयात येतो. हृदयात. तुम्ही म्हणसाल काय पुरावा आहे? आहे पुरावा. एक श्लोक आहे गीतेमध्ये, तैसा हृदयामध्ये मी रामू. काय सांगितलंय? तैसा हृदयामध्ये राम, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, परिभ्रांतिकासी कामू विषयावरी. हा, तसा प्रत्येकाजवळ तो आहे. तो आपल्याला सोडून नाही. तुम्ही म्हणसाल कुठे ते? अहो तुमचे तो आहे म्हणून तो बोलताय, म्हणून ते आहे म्हणून तो चालतोय आपण, तो आहे म्हणून पाहतोय, तो म्हणून आहे म्हणून ऐकतोय. या सगळ्या क्रिया तो आपल्या हृदयाच्या ठिकाणी आहे. आणि त्याला शोधण्यासाठी आपल्याला नामस्मरणाची गरज आहे. त्याला जे आवडतं ते त्याने मुखावाटा आपण केलं तर मग तो इथं काय जवळ आहे, मुख इथं आणि तो इथं, म्हणून तर आपण असं करतो.